नगरसेवक गडचांदूर. मागील दोन महिन्यापासून मदनजी बोरकर यांनी या गडचांदूरच्या नगरपरिषदेच्या घनकचरा घोटाळ्याबद्दल निवेदन देऊन चौकशीची मागणी केली, परंतु कुठल्या प्रकारची चौकशी न झाल्यामुळे त्यांनी तीस नऊ दोन हजार वीसपासून आमरण उपोषणला इथे बसलेले आहे, परंतु कुठलीही शासनाने त्यांची दखल घेतलेली नाही. तर त्यांच्या मागणीची दखल घेण्याकरिता आम्ही उद्या भाजपाचे आम्ही दोन नगरसेवक व शिवसेनेचे असे विरोधक नगरसेवक एक लाख लाक्षणिक उपोषणाला उद्या दहा वाजेपासून तर सात वाजेपर्यंत बसण्याचे आम्ही ठरवलेले आहे. तरी शासनाने याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे, अन्यथा या शहरातील अनेक सामाजिक कार्यकर्ते सुद्धा अशाच पद्धतीने लाक्षणिक उपोषणात बसण्याच्या तयारीत आहे.
मी सुरेश विठ्ठलराव कांबळे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोरपना तालुका अध्यक्ष तालुका अध्यक्ष. गडचांदूर नगर परिषद अ, घनकचरा व्यवस्थापनाच्या घोटाळ्याप्रकरणी भीम आर्मीचे जिल्हा उपाध्यक्ष मदन बोरकरजी यांनी तीस तारखेला उपोषणासाठी इथं नगर परिषदच्या कार्यालयासमोर बसलेले आहेत. पण त्यांच्या या कार्याची अ, पदाधिकाऱ्यांनी, वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी कोणत्याही प्रकारची दखल घेतलेली नाही आहे आणि त्या आज तिसरा दिवस आणि त्याच तिसरा दिवस जा असूनही कोणची कारवाई न झाल्यामुळे गडचांदूरातील सर्व नगरसेवक आणि विरोधी पक्षनेते यांनी एक अ, लक्षीय वेध लक्षीय असं एक आंदोलन उद्या अ, उपोषणासाठी उद्या बसण्याचं एक ठरवलेलं आहे. त्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना सुद्धा यात पाठिंबा देतोय.
घन घनकचरा व्यवस्थापनच्या ज्या ज्या घोटाळ्यात झालेले घोटाळा जो झाले घोटाळा जो झालेला आहे त्याकरिता जे उपोषणासाठी बसलेले आमचे अ, श्री मदनभाऊ बोरकर यांचा आज हा उपोषणाचा तिसरा दिवस आहे, परंतु शासनाकडून कुठलीही दखल घेण्यात आलेली नाही आणि त्या त्या अनुषंगाने आम्ही शिवसेनेतर्फे आणि विरोधी पक्ष भाजप यांच्या यांच्या यांच्यातर्फे आम्ही एक दिवसीय लक्षणिक उप लक्षणिक उपोषणाकरिता यांच्या समर्थनात उद्याला आम्ही बसणार आहोत.